हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्वजण छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच मित्रांनो, आयुष्याचा हा प्रवास करत असताना दुःखही भरपूर आहे. त्या दुःखाला बाउन्स करत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. कारण काय होईल, जे तुम्हाला आयुष्यात तुमच्या प्रपंचामध्ये दुःख असेल, काय असेल, आपलं मन प्रसन्न असेल ना, आपण दुःखाला कॅच करून आपण चांगलं एक वाटचाल करू शकतो. आणि जर का मन प्रसन्न असेल ना, तर थोडं दुःख पण जास्त वाटतं. म्हणून प्रसन्न राहा, आनंदी राहा. दुःख हे येणारच आहे, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात दुःख येणार आहे. फक्त त्या दुःखाला असंच म्हणा की मी रेडी आहे, तू ये, आणि फेस करा. कारण आयुष्याचं दुसरं नाव दुःख आहे. दुःख आपली परीक्षा घ्यायला येतात, आपल्याला घडवायला येतात. म्हणून त्या दुःखाची जाणीव होणं पण गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही एक म्हण ऐकली असेल, तुमच्या कानावर कळत नाकळत आली असेल की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. असं का बोलतात? यामध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे, लपलेला आहे. कारण आपली न्यायव्यवस्था अशी आहे की वर्षानुवर्ष, म्हणजे वर्षानुवर्ष लागतात न्याय मिळण्यासाठी. म्हणून जे जुने लोक होतात, ओल्ड is gold, ते सांगून गेलेले आहेत की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. असं का? न्याय व्यवस्था आपली अशी आहे की न्याय मिळत नाही लवकर. न्यायासाठी माणूस काय त्याला खस्ता खावे लागतात, त्याला काय अडथळे येतात, त्याचं आयुष्याचं काय उद्ध्वस्त होतं, असं तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या बघण्यात येत असेल. आणि तुमचा मित्र राज तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो, समाजाचं अवतीभोवती ऑब्झर्वेशन करून जिवंत उदाहरण घेऊन येत असतो. त्यासोबतच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला काही अभिप्राय नोंदवायचा असेल तर मला कमेंट्समध्ये सांगत जावा. आणि कसं आहे, विचारांची देवाणघेवाण करणं जिवंतपणाचं लक्षण आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला काही जर आपण वाटलं की राजचं थोडं काही चुकतंय किंवा काही झालं तर कमेंट्स करा. कमेंटच्या थ्रू मला तुमचा विचार करतील, त्यावर अजून अभ्यास करून मी तुमच्यापर्यंत चांगला एक विषय किंवा एक संकल्प मांडण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सोपा आणि साधा प्रश्न विचारतो. न्याय मिळतो, पण तो कधी मिळतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा किंवा तुमचा अभिप्राय असेल तो मला कळवा. जेव्हा सगळं संपतं त्यावेळेस न्याय मिळतो.
जेव्हा आशा थकलेली असते, जेव्हा जखमा भरून न येण्यासारख्या असतात. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, न्याय मिळतो पण वेळेवर नाही. हे एक सत्य आहे समाजाचं. तुम्ही बघितलं असेल, तुमच्या ऐकण्यात आलं असेल, आपण न्यूजपेपर वाचतो, बातम्यामध्ये बघतो, सोशल मीडियावरती बघतो, न्याय वेळेवर काही मिळत नाही. तारखा आहेत, जड फायली आहेत, म्हणजे जाड झालेल्या फायली आहेत, मोठमोठ्या इमारती आहेत, पण फक्त न्याय नाही आहे. पण असं तात्काळ न्याय मिळेल आणि त्याच्याने माणसाला काय होतं, दिलासा मिळतो, त्याला बरं वाटतं. लवकर झाल्या गोष्टी चांगलं असतं. आयुष्य उद्ध्वस्त होण्यापेक्षा लवकर न्याय मिळणं गरजेचं आहे. पण न्यायव्यवस्था म्हणजे वर्षानुवर्षे जातात, त्या पिरियडमध्ये, कालावधीमध्ये काय माणसावर घडत असतं, त्याच्या मनाची जडणघडण काय होत असते, ते फक्त त्या व्यक्तीलाच कळते. तो कोर्टाच्या पायरी चढला असेल, त्याला अनुभव असेल. मित्रांनो, कसं आहे, एखादा जर सामान्य माणूस असेल, न्यायासाठी उभा राहतो, एखादा सामान्य माणूस न्यायासाठी उभा राहतो, तो आधी काय करतो, थकतो विचाराने म्हणा, किंवा त्याच्याकडे ते सहनशीलता त्याची संपते अक्षरशः. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, एक स्टोरी सांगणार आहे एक शॉर्टमध्ये, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण वेळेची काहीतरी सीमा असते. एक साधारण माणूस असतो, त्याचं काहीतरी केस वगैरे चालू असेल, कोणत्याही संदर्भात XYZ, तर तो आधी थकतो, मग हार मानतो, कारण पैसा, वेळ, काळ सर्व महत्वाचा असतो आणि न्याय मिळत नाही लवकर, मग त्याची मानसिकता कुमकुवत होते, तो स्वतः खचतो, मग नंतर तो हार मानतो की आणि शेवटी न्याय आहे का, असा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर सर्वांचे येत असेल. खरंच न्याय मिळतो का? लवकर मिळालं तर ठीक आहे, म्हणजे पुढचं आयुष्य त्याला चालू करता येतं. तो इतर न्याय मिळतो पण सर्व निघून गेलं असतं, पैसा, वेळ, काळ, नंतर न्याय मिळून काय उपयोग, असं असतं. म्हणून मित्रांनो, उशिरा मिळाले नाही, जो उशिरा आपल्याला न्याय मिळतो हा खरंच न्याय असतो का, असा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. त्या करिअर उद्ध्वस्त झाले असं असतं, म्हणजे ज्या व्यक्तीचं करिअर खराब होतं, न्याय मिळत नाही, परिणाम पूर्ण आयुष्य बदलून गेलं असतं. परिणाम काय होतो, एखाद्या व्यक्तीवर कसली केस चालू असेल, डोमेस्टिक व्हायलन्स असेल किंवा कसली तरी चालू असेल, तर त्याचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. वेळ निघून गेलेली असते, सर्व बदलून गेलेलं असतं. त्याला शेवटी मिळणारा न्याय फक्त कागदावरच आपल्याला बघायला मिळतो की बाबा या व्यक्तीला न्याय मिळाला. तो फक्त कागदाच्या स्वरूपात न्याय मिळतो, पण त्याच्या ज्या मनातल्या ज्या भावना असतील त्या मरून गेल्या असतात.
एक त्याच्यामध्ये उम्मीद असते किंवा आशा अपेक्षा असतात, त्या संपून जातात. आज प्रश्न हा नाही की न्याय आहे की नाही, आज प्रश्न हा आहे की न्याय आहे की नाही. मी तुम्हाला सांगतोय, खरोखर तुम्हाला वाटत असेल की या मित्राला सपोर्ट करावा म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मी जे तुम्हाला सांगतो ते पूर्ण ऐकत जावा, व्हिडिओला स्किप करू नका. आज आपण बघतोय जिवंत घडामोडी किंवा आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी होतात, त्यावरून आपण अलर्ट राहायचं, अवेअरनेस हा राहायचं. त्यामधून काय होईल, एक जनजागृती होते. दोन गोष्टी कानावर पडल्या तर आपलाच विकास होतो, आपण घडत असतो. न्याय हा वेळेवर मिळत नाही. गरीबाला, जो गरीब असतो त्याला वर्ष लागतात न्याय मिळायला. मी असे पण काही केस बघितले की वर्ष म्हणजे त्यांना एखादी केसमध्ये अडकला असेल तर त्याला वर्ष न वर्ष लागतात सुटायला, किंवा ते त्याचे आरोप किंवा काय असेल ते सिद्ध व्हायला. आणि आता सर्व तुम्हाला अनुभव असेल, तुम्ही फेस केलं असेल किंवा तुम्ही कानावर ऐकलं असेल कोणाकडून की सर्व पैशाचा खेळ असतो. बाकी समजने वाले को इशारा काफी. सत्य सिद्ध करायला इतका वेळ का लागतो, हा पण एक प्रश्न आहे. फक्त व्यवस्थेची चूक नाही यात, आपली शांतता आहे. आपण शांत बसतो, आपल्याला काही नॉलेज नसतं, त्यामुळे आपण शांतता किंवा मौन पत्करतो, अन्याय पाहतो. आता कुठे कुठे अन्याय होत असेल तर आपण बघण्याची भूमिका, सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकण्याची भूमिका, पण ज्या व्यक्तीवर अन्याय होतोय, आता जर तुम्ही बघितलं असेल कुठे म्हणजे एका महिलेवर अन्याय होतोय तर तो अन्याय थांबवता आला पाहिजे, आपण बघण्याची भूमिका करतो. असे भरपूर असे घटना घडतात की त्या आपल्या डोळ्यापुढे घडतात, आपल्या डोळ्यासमोर घडतात. आपण काय करतो, बघतो आणि न बघितल्यासारखं दाखवतो आणि पुढे निघून जातो. आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण आपलं पर्सनल लाईफ आहे, आपलं आयुष्य आहे. असं नाही करायला पाहिजे. कारण माणुसकी किंवा जे आपले सिद्धांत असतात त्याचा विचार केला पाहिजे. आपण चुकीला पाहतो म्हणजे आपली पण चुकी आहे त्यामध्ये. समाजशील किंवा संवेदना माणसाच्या आजकाल हरवत चाललेली आहे. सोयीसाठी आपण पण गप्प बसतो, नको बाबा मला अडकवायचं नाही त्यामध्ये, म्हणून आपण पण बघतो. आणि असं चालू आहे, असं चालूच राहणार आहे, कारण माणसामध्ये माणुसकी शिल्लक राहिली नाही आजकाल. अनुभवाचे बोल सांगतो, आजकाल माणसामध्ये माणुसकी शिल्लक राहिली नाही. मित्रांनो, कसं आहे, न्याय मिळतो तर आज गरज आहे न्यायाची. आपण काय बोलतो, न्याय मिळाला पाहिजे, पण तो वेळेवर मिळाला नाही तर तो आयुष्य एखाद्याचं असेल ते उद्ध्वस्त होतं. म्हणून न्याय हा वेळेवर मिळणं महत्वाचं आहे. आज काळाची गरज आहे की न्याय वेळेवर मिळत नाही, म्हणून काही लोकांचे संसार असेल, प्रपंच असतील, ते उद्ध्वस्त होत आहे.
उशिरा मिळालेला न्याय फक्त इतिहासात त्याची नोंद होते, कागदावर नोंद होते की हा बाबा ठीक आहे, अरे त्या माणसाची पूर्ण हयात गेली, नंतर त्याला न्याय मिळतो. आज हे समाजात आपल्याला बघायला मिळतं. आता तुम्हाला मागाशी बोललो होतो व्हिडिओ सुरू होण्याच्या 2-3 मिनिट आधी की मी तुम्हाला माझ्या मित्राची गोष्ट सांगतो की त्याच्यावर खोट्या केसेस केल्या गेल्या. त्याला कसं दारूचं व्यसन नाही, काही नाही, त्याच्यावर खोटे आरोप केले गेले त्याची चूक नसताना. आणि काय नंतर न्याय मिळाला त्याला, पण त्याचं आयुष्य बर्बाद झालं. ते काय 2-3 वर्ष असतील ते त्याचे उद्ध्वस्त झाले. अशी पण एक गोष्ट आहे समाजात आपल्याला बघायला मिळते की न्याय हा वेळेवर मिळत नसल्यामुळे काही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणून ते म्हण बरोबर आहे की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, कारण आपली न्यायव्यवस्था, न्यायप्रणाली वेळेवर काही गोष्टी होत नसल्यामुळे माणसाचं आयुष्यच उद्ध्वस्त होतात. म्हणून कोर्ट कचेरी काय असेल त्यांच्यापासून दोन हात लांब राहा. आपला प्रपंच, आपली फॅमिली आणि जागरूक नागरिक होण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा, हसत राहा. असं आहे, शॉर्टमध्ये सांगतो मित्रांनो, न्याय मिळणं महत्वाचं आहे, पण तो वेळेवर मिळाला तरच तो त्याला न्याय म्हणता येईल, बरोबर ना? वेळेवर नाही मिळाला तर त्याला न्याय म्हणता येईल? तसंच आहे. आणि तुम्ही हुशार आहेत, तुम्हाला कळतं, म्हणून आपले जे प्रयत्न असेल, आपण जे काम करत असेल ते प्रसन्न मनाने करा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. वेळ आहे कोणासाठी थांबत नाही, म्हणून वेळेची किंमत करा, वेळ तुमची किंमत करेल. आनंदी राहा, हसत राहा. आजच्यासाठी एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन ध्यासासह, नवीन संकल्पासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.